नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील कांदळी येथे पावसाचा हाहाकार. नाल्याचा बांध फुटल्याने 180 घरात पाणी शिरले. बाधितांना जिल्हा परिषद शाळेत आश्रय. 2000 सालापासूनची मागणी आजही कायम. काल दिनांक 8 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजतापासून दिग्रस तालुक्यातील कांदळी गावात पावसाचा हाहाकार झाला असून गावाला लागून असलेल्या नाल्याचा बांध फुटल्याने गावातील 180 घरात पाणी शिरले. बाधितांना जिल्हा परिषदेच्या शाळेत आश्रय देण्यात आला. पावसाच्या पाण्याच्या प्रवाहात अनेक शेतातील पिके खरडून गेली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून बहरून आलेले कपाशी, तूर, सोयाबीन पीक नष्ट झाले. सन 2000 सालापासूनच नाल्यावर बांध टाकावा तसेच नाल्याकाठील घराचे पुनर्वसन करावे अशी मागणी असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केल्याने 180 कुटुंबांना आज बेघर व्हावे लागत आहे. तर शेतातील उभ्या पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे.
सतत 8 वाजतापासून तर 12-1 वाजतापर्यंत गावातनी पाऊस भरपूर, त्या वतीनं घरातनी पाऊस शिरण्यामुळे भरपूर नुकसान झालं गावाचं, शेतीचं भरपूर, पण 70%च्या वरी नुकसान झालेलं आहे. घर आहे 180च्या जवळपास.
रात्री 9च्या सुमारास एक तास पाऊस झाल्याने, 8 पासूनच पाऊस चालू झाला होता. 9:30च्या दरम्यान आपल्या नदीला, आमच्या नदीला पूर आला. त्या पुरामध्ये आमच्या गावामध्ये कांदळीच्या एक झोपडपट्टी म्हणून एक हनुमान वार्डामध्ये दोन लाईन मध्ये पाणी शिरलं, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं. त्यानंतर जवळच आम्हाला लागून नाला आहे, त्या नाला दरवर्षीप्रमाणे फुटते, याही वर्षी फुटला. याच्या आधी एक पूर येऊन गेलेला आहे. त्या पुरातही काही सर्वे करणारे शासकीय आमचे कर्मचारी आले होते, तेही कर्मचाऱ्यांनी सर्वे केला आणि याही वेळेला ते येऊन गेले, पाहणी करून गेले. सोबतच शेतकऱ्यांचं बी नुकसान झालेलं आहे. मागील आमच्या घरामागे शेत आहेत, ते शेताचे नुकसान झाले आणि लोकांच्या घरामध्येही पाणी शिरलेलं आहे. त्यामध्ये लोकांचे अन्नधान्य वाहून गेले, त्यांच्या वस्तू आहेत जे आर्थिक खाण्यापिण्याच्या वस्तूही वाहून गेलेल्या आहेत. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण रात्रीपासून
सुरक्षा पाहिजे आपल्याला पहिले.
बांधेसाठी मी माननीय संजय भाऊ राठोड साहेबांना निवेदन दिलं होतं की मागे आमचा जो नाला आहे, हे म्हणजे आजपासूनच नाही, 2000, मी लहान होतो, 2002 पासून, महापुरापासून ते बांध फुटत आलेली आहे. त्यासाठी मी संजय भाऊंना निवेदन दिलं होतं बांधेसाठी. त्यांनी ते निवेदन घेतलं, त्याचे मला OCB आलेली आहे, पण त्याच्यावर अजून कोणतंच त्याच्यावर तोडगा निघालेला नाहीये. आणि पुन्हा आम्ही असेच अजूनही निवेदन देऊ सर्व मिळून की आम्हाला ती बांध बांधून देण्यात यावी. दरवर्षी असंच आमच्यासोबत होत राहील, कारण की हे आम्ही सुरक्षितच नाही आहोत पावसाळ्यामध्ये खास तर, कारण की नदीला असा पूर आल्याने कोणाची काही हानी होणं किंवा कोणी वाहून जाणं, लोकांचं नुकसान, आर्थिक नुकसान होणं किंवा जीव जाणं, या सगळ्या गोष्टी अशाच होत राहील. त्याच्यामुळे आम्हाला आमचं असं म्हणणं आहे शासनाला की आम्हाला ती बांध बांधून देण्यात यावी आणि जे होईल आर्थिक मदत होईल, जसं ज्या लोकांना गरजू आहे, आमच्यासारखे लोक, आमच्या घरात पाणी गेलेलं आहे. आज आम्ही या मराठी शाळेमध्ये येऊन आम्हाला पटवारी साहेब तसेच आपले मंडळ अधिकारी साहेब यांनी आज डाळ आणि भात म्हणून आम्हाला जेवण करायला दिलं. आमच्या घरामध्ये तुम्ही सर्वांनी सर्वे केलेला आहे, पाणी भरपूर आहे घरामध्ये जाऊन पाहिलं तर. बस आमची एवढंच निवेदन आहे सर्वांचं.
जागा जागा
कशी?
ते दिवसा वेळेत झालं, रातच्या वेळेत झालं असतं झोपीत
जे लोक आहे त्याला दुसऱ्या जागेत
हा,
लेकरं बाळ माणसं घेऊन कुठं जायचं? मेन प्रश्न त्या रात्रीच्या वेळेत
बरोबर आहे.
शासन तर बार बार भरपाई देणारच,
झालं समजा झोपीत असलं तर काय करायचं बुवा?
हो हा, शासन तर बार बार त्याचा मोबदला देतच राहणार आहे, पण अशी घटना होऊच नये यासाठी आमचं असं निवेदन आहे पूर्ण गावकऱ्यांचं की आम्हाला सुरक्षिततेसाठी सुरक्षितता बांध म्हणून बांधून देण्यात यावी.
पण जेणेकरून यायला जर दुसरी जागा अवेलेबल बांध तर मिळेल, जाग्याचं स्थान करण्यात
हो,
आणि जे बांध
जागा दुसरी जागा अवेलेबल करून
आणि ती जागा एक नाल्याच्या लोटामध्ये आहे, त्या लोटात ती जागाचं स्थानांतरण जर आम्हाला इकडं करून देण्यात आलं दुसरीकडे, जी जिल्हा परिषदची जागा आहे शाळेची, त्या जागेमध्ये तरी खूप चांगलं आहे सर्वांसाठी.
दुसरी जागा
बस एवढीच विनंती आहे.
या जीवहानीपासून आमचं संरक्षण तरी होणार.
जीवहानीपासून सुरक्षित राहील बुवा लेकरं बाळ.
हा, आणि सर्व हे जीव घेण्या अशा प्रसंगापासून किंवा मोठ्या अशा पाण्यापासून आमचं हे व्हावं, संरक्षण व्हावं, एवढीच आम्ही शासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर यावर तोडगा काढावा.
शेतीचा अंदाजे किती हेक्टरचं नुकसान झालं असेल?
शेतीचं साहेब अंदाजे सांगू 70% गेलेलं आहे, 70-80% म्हटलं तरी चालते, कारण की नाल्याला लागून भरपूर शेती आहे. आमच्या घरामागून म्हणजे इथून वरांदळी ते वसंतनगर पासून नाला सुरू होते.
बाकी शेतीचे बी सगळे
आज शेतात पाणी शिरलेलं आहे.
हो हो,
70-80% नुकसान आहे आपल्या शेतीचं.
70-80% नुकसान म्हणजे कसं, म्हणजे काय नुकसान सर?
पाण्याचं
हेक्टर
आणि सर पिकांचं जसं की सोयाबीन, कापूस, सोयाबीन सोबतच कापूस टाकलेला आहे
सोयाबीन, कापूस
त्या शेतकऱ्यांना काय त्यांची मागणी काय?
लोकांनी. त्याचे
तेच मागणी आहे सर त्याची की शासनाकडून आम्हाला मिळाला पाहिजे.
शेतकऱ्यांची तसा
आर्थिक मदत भेटली पाहिजे बा.
एकरी 1 लाख रुपये हेक्टर म्हणून.
प्रति हेक्टरी किती मदत हवी अंदाजे?
प्रति हेक्टरी 25-30 हजार रुपये प्रति हेक्टरी मदत मिळायला पाहिजे शेतकऱ्यांना सुद्धा.
30,000 रुपये कमी पडतो.
आणि जे तुमचं म्हणणं आहे 2000 पासून तुम्ही बांधण्याची मागणी करत आहात,
हो हो,
हो
तर ते जे 2-3 निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये तुम्ही हा प्रश्न उपस्थित नाही केला का?
केला सर, केला केला, केला हो म्हणते, आश्वासन देतात आणि काहीच करत नाही यात.
केलं सर. आम्ही सर्व गावकऱ्यांनी प्रश्न केला, पण ते फक्त निवडणुकीपुरतच मर्यादित आहे आणि ते आश्वासनच आहे.
आश्वासन देतात प्रत्येक वेळेस आश्वासन.
याच्यावर कोणताच तोडगा अजूनही निघालेला नाहीये. आम्ही तहसीलदार साहेबांनाही निवेदन दिलं होतं, सोबतच पंचायत समितीला आणि सोबत जिल्हाधिकारी साहेबांनाही निवेदन दिलं आहे, पण याच्यावर अजून काही कोणताच तोडगा नाही निघाला.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.